खरं तर महाराष्ट्र भूमी शूरवीरांची, साधू संतांची आणि कलावंतांची, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही आपली पवित्र भूमी. आणि या भूमीमध्ये अर्थात महाराष्ट्र राज्यामध्ये अठरा पकड जातीचे मावळे वास्तव्याला आहेत आणि सर्वांना बरोबर घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं. आणि अशाच पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये मग त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि खानदेश असेल, असे वेगवेगळे भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये पडत असतात. परंतु आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरुनगर जी भूमी हुतात्मा राजगुरूंच्या पावनभूमी म्हणून ओळखली जाणारी ही पवित्र भूमी आणि या भूमीमध्ये खानदेशामधून आलेले सर्व आमचे रहिवासी बंधू भगिनी, यामध्ये खऱ्या अर्थानं आवर्जून सांगावं लागेल की आत्ताच आपण जो सोहळा पाहतोय एक खऱ्या अर्थाने वेगळा आगळा सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतोय. अगदी राक्षेवाडी परिसरामधून आता तिन्हेवाडी परिसरामध्ये सगळ्या महिला भगिनी, पुरुष बांधव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सामील झाले. ते म्हणजे कानमाता कानबाई माता अं, कानबाई माता खऱ्या अर्थानं हा उत्साह उत्साह सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना खानदेश युवक मित्र परिवार आणि बारसे परिवार, बोरसे परिवार बोरसे परिवार आणि खानदेश युवक मंडळ हे सगळं एकत्रितरित्या मोठ्या गुणगुविनानं उत्साहानं या ठिकाणी सहभागी होताना पाहतोय.
खानदेश युवक मंडळ.
खऱ्या अर्थानं आपल्या राजगुरुनगर आणि या परिसरामध्ये एक आगळं वेगळं नातं निर्माण झाले, ते म्हणजे सर्व जाती धर्माची लोक एकत्र येत असताना सर्व परिसरातून मोठ्या मैत्रीच्या भावानं या ठिकाणी एकत्र येतात. आणि योगायोग आज बघा कसा की आज मैत्री दिवस म्हणजे मित्रांचा दिवस आज खऱ्या अर्थानं फ्रेंडशिप डे आहे. आणि म्हणून फ्रेंडशिप तुम्ही आम्ही सगळे मित्रमंडळी एकत्र आलेलो आहे. सगळ्यांना मित्रमंडळींना या ठिकाणी फ्रेंडशिप डेच्या आपण शुभेच्छा देऊया, मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊया आणि आपण जाऊया ज्या परिवारामध्ये हे हा सोहळा या ठिकाणी साकारला जातोय ते म्हणजे कानबाई माता उत्सव. आणि या उत्सवामध्ये खानदेश युवक मंडळ आणि बोरसे परिवार, यामध्ये बोरसे परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. बापूसाहेब, मला सांगा हा उत्सव कशा पद्धतीने तुम्ही संपन्न करत आहात?
ह्या उत्सवाला आजपर्यंत आम्हीच फक्त कौटुंबिक हे होतं,
कौटुंबिक स्वरूप होतं, आता ते सामाजिक स्वरूप प्राप्त केलं.
स्वरूप होतं. आता आता ते सामाजिक स्वरूप प्राप्त झालं. हा मोठी मिरवणूक झाली आज.
हा, आज मोठी मिरवणूक झाली.
त्यानंतर आगमन सोहळा खूप मोठा झाला आणि आता आगमन सोहळ्यानंतर त्यांची स्थापना होईल आणि त्या स्थापनेनंतर सगळे बांधव येतील, खानदेशी बांधव येतील, सगळे पूजा अर्चा करतील, काही त्यांची ओटी भरतील आणि त्यानंतर रोड पुजले जातील आणि त्यानंतर आपल्याला महा महाप्रसादाचा सोहळा होईल.
बर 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 महाप्रसाद. पण मला एक सांगा, साधारणतः हे सगळे भक्तगण तुमच्या निवासस्थानी एकवटलेले आहेत, साधारणतः ही किती संख्या आपल्या राजगुरुनगर परिसरामध्ये आहे?
आपल्या कुटुंबात सारा साधारण चारशे कुटुंब आपल्या खेड परिसरात आहे, राजगुरू वास्तव्याला आहे.
राजगुरुनगर परिसरात वास्तव्याला आहे ही सगळी मंडळी येतात.
हो.
आता यामध्ये अजून सेवेकरी मंडळीमध्ये अजून कोण कोण या ठिकाणी आहेत ते सैंदाने काका पुढे या जरा. मला सांगा सैंदाने काका, ही काय परंपरा आहे कानबाई माता? खरं तर महाराष्ट्रामध्ये तुमच्या खानदेशामध्ये हा उत्सव संपन्न होत असेल, परंतु आज राजगुरुनगरमध्ये हा उत्सव संपन्न होतोय. राजगुरुनगर वासियांनी प्रथमच एवढा जल्लोषमय वातावरणामध्ये मिरवणूक पाहिली, आनंद पाहिला, काय सांगाल त्याबद्दल?
हा कानबाई माता उत्सव साजरा करण्याचं मागचं उद्दिष्ट म्हणजे समाज बांधव, म्हणजे सगळ्या समाजातली लोकं एकवटली पाहिजेत, सगळे गोळे गोविंदाने नांदली पाहिजेत, या सणाचा हाच उद्देश आहे. स्वातंत्र्यानंतर बरेच आपले हिंदू समाज हा विखुरला गेला होता आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी बऱ्याच वेळा कुटुंबामध्ये वादविवाद असतात आणि ह्या वादविवादामधून आपल्याला एकत्र कसं येता येईल म्हणून हा कानबाई माता उत्सव हा हिंदू समाजामध्ये हा राबवला गेला. त्यानिमित्ताने गावाकडे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीनिमित्ताने जरी गेले असतील तरी ते लोक ह्या कानबाई मातेसाठी सगळे एकत्र येतात. त्यानिमित्ताने सगळे एकत्र येण्याचं माध्यम म्हणजे आमचे कानबाई माता उत्सव आहे.
अर्थातच एकत्र येण्याचं माध्यम कानबाई माता उत्सव आहे. खऱ्या अर्थानं विखुरलेला समाज एकत्र यावा, जरी आपण बाहेर गावी असेल तरी परंतु ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी मित्रभावनेने एकत्र यावं, तरी परंतु ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी मित्रभावनेने एकत्र यावं आणि उत्सव साजरा करावा, अशा पद्धतीचं या ठिकाणी सुतोवाच आदरणीय सैंदाने साहेबांनी दिलेला आहे. तर बघूया अजून एक भक्तगण या ठिकाणी आहे. मला सांगा, तुम्ही या उत्सवामध्ये हे सगळं करत असताना मी पाहिले, मिरवणूक झाली, आतापर्यंत सगळ्या गोष्टी या इथपर्यंत पोहोचलो, परंतु हा नेमकी या पलीकडे जाऊन अजून काय सांगाल या सोहळ्याबद्दल माहिती?
कानुबाई मातेच्या बद्दल जर सांगायचं झालं तर कानुबाई माता ही मा- देवी सप्तशृंगीचा अवतार आहे आणि सप्तशृंगीचा जो उत्सव आहे तो खाणेदेश खानदेशाची कुलस्वामिनी म्हणजे सप्तशृंगी, त्याच्यामुळे खानदेशातली देवी म्हणजे कानुबाई माता. खानदेशात हा उत्सव प्रत्येक घरोघरी साजरा होतो. घरोघरी साजरा होत असताना भावकीतली सगळी मंडळी त्या ठिकाणी येते, एक रोट म्हणून जेवण करते आणि त्या रोटचा अर्थ म्हणजे पुरणपोळीचं जेवण असतं आणि ते जेवण केल्याच्या नंतर पूर्ण समाजात एकत्रपणा, एकत्र भाव निर्माण होऊन एकत्रितरित्या हा रोट साजरा केला जातो. खानदेशातून जी काही मंडळी इथे आलेली आहे, जवळपास आज चारशे कुटुंब आहेत, म्हणजे ऑलमोस्ट पंधराशे वगैरे लोक आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये वास्तव्यास आहेत. त्या सगळ्यांना कामानिमित्त गावाकडे जाता येत नाही वगैरे म्हणून हा उत्सव साजरा करण्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खानदेशाच्या रूढी परंपरा जपण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी खानदेश युवक मंडळाच्या माध्यमातून आणि बोरसे परिवाराच्या चाळीस वर्षाच्या राजगुरुनगरमधील उत्सवाच्या परंपरेनं आम्ही हा उत्सवाला सामाजिक स्वरूप देण्याचं काम केलेलं आहे. माझे सगळे सहकारी बंधू इथं आहेत. सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हा सगळ्यांना कानुबाई मातेच्या दर्शनाला येण्याचे आवाहन करतो. धन्यवाद.
तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्याला जोडून एक मी थोडा छोटासा प्रश्न विचारेल. तुम्ही म्हटले मी आम्ही या ठिकाणी सण साजरा करतो, परंतु खानदेशाचा सण इथे साजरा करता ही इथपर्यंत अगदी आनंदाची बाब, परंतु या ठिकाणी आल्यानंतर या येथील काही सण वेगळे सा आहेत असं तुम्हाला वाटतं का की ते तुम्ही सा साजरे करताय?
सगळ्यात महत्त्वाचं झालं तर राजगुरुनगर किंवा परिसरातील, पुणे परिसरातील यात्रा किंवा गावाची जत्रा, उरूस हा आमचा अत्यंत आवडीचा विषय कराडे साहेब.
वा,
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर आम्ही सगळे खानदेश बांधव त्या उत्सवात आदराने आणि उत्साहाने सहभागी होतो.
क्या बात आहे. म्हणजे
आणि आज कराडे साहेब आमच्या निदर्शनास आलं की राजगुरुनगर मधील सगळे बांधव आमच्या या मिरवणूक सोहळ्याला, आगमन सोहळ्याला खूप भरभरून प्रतिसाद बांधवांनी दिला. सगळ्यात महत्त्वाचा, आणि आमचे सहकारी मित्र म्हणतायत की बैलगाडा शर्यतीची नोंदणी इथं नक्कीच नोंद केली पाहिजे. त्याच्यासाठी एकदा बैलगाड्या शर्यतीत आम्ही सगळे कसं अजून उत्साहाने साजरी करू त्याच्याही बाबतीत आम्ही पुढे विचार करू.
ठीक आहे, धन्यवाद. आपण आता महिला माऊलींकडे जाऊया. तर मला सांगा माऊली, तुम्ही आज या ठिकाणी प्रत्येक भगिनी, इकडे जरा घ्या माईक, एक कलरच्या साड्या किंवा नटून टटून आलेल्या आहेत, काय सांगाल या उत्सवासंदर्भात माहिती?
थोडं मागे.
बोला, तुम्ही बोला.
आम्हाला खूप आनंद वाटतोय. आज कानबाईचा कार्यक्रम आहे आणि आम्ही सारख्या सारखं सगळ्यांनी सारख्या साड्या घेतल्या, मग त्याच्यासाठी एन्जॉय करण्यासाठी आम्ही आज सारख्या साड्या
वा, क्या बात आहे. म्हणजे एन्जॉय मनापासून केला, आनंद घेतला, कलश डोक्यावर घेतला, मिरवणूक केली, मिरवणुकीमध्ये सहभागी झालात.
आनंद घेतला.
निश्चित प्रत्येक वर्षी असंच एकत्र येवो आणि आनंदात सहभागी हो अशा प्रकारच्या सदिच्छा तुमच्या असणार आहेत. निश्चित कानबाई देवीच्या कृपेनं पुन्हा एकदा प्रत्येक वर्षी हा सोहळा आपण संपन्न करा. अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी सामोरं जा.